तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
नेरळमध्ये डेंग्यू आजाराने एका पंचवीस वर्षीय उच्च शिक्षित ॲडव्होकेट तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच याच भागात आणखी पाच जणांना डेंग्यूची लागण झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर येतोय. यामुळे नेरळ ग्रामपंचायतीकडून डासांची उत्पत्ती थांबवण्यासाठी धूर फवारणी करण्यात आली. मुस्तफा उर्फ राजू रफिक अत्तार याचा डेंग्यूमुळे मृत्यू झाल्याची घटना नेरळमध्ये घडली होती. तर त्याच भागात आणखी पाच जणांना डेंग्यूची लागण झाल्याची बाब समोर येते. बोंबिळाली येथील जावेद जळगावकर, त्यांचा बावीस वर्षीय मुलगा कुशियान जावेद, सेवालाल धोबी, टेपाली येथील चोवीस वर्षीय योगेश मोरे, तसेच जुनी बाजारपेठ येथील निकुंज शहा हे बत्तीस वर्षांचे असून त्यांनाही डेंग्यू झाल्याचे रक्त तपासणी केल्यानंतर निष्पन्न झालंय. दरम्यान परिसरात डासांची उत्पत्ती वाढत असल्यामुळे डेंग्यूचा आजार दिवसेंदिवस बळकावत असल्याने औषध फवारणी करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात होती. नागरिकांच्या मागणीनंतर नेरळ ग्रामपंचायतीला जाग आली असून परिसरात औषध फवारणी व धूर फवारणी करण्यात आली. तर नेरळची व्याप्ती पाहता नेरळ ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक यांना अधिकच्या औषध फवारणी व धुरळा फवारणी यंत्राच्या मदतीसंदर्भात पत्र देताच सरपंच महेश विरले हे त्यांच्या टीमसह औषध फवारणी व धुरळा फवारणी यंत्रासह तत्परतेने ग्रामपंचायतीच्या मदतीला धावून आले आहेत.
आपल्या नेरळ परिसरामध्ये डेंग्यूचे रुग्ण आढळले ही बातमी तर सर्वांना अवगत आहेत, पण आपल्या नेरळ ग्रामपंचायतचे ग्रा जे ग्रामविकास अधिकारी आहेत कारले साहेब, त्यांनी आपल्याला विनंती केली की तुम्ही ज्या पद्धतीने उपाययोजना करतायत मच्छरांसाठी त्या पद्धतीने थोडंसं आम्हाला मदत. तर ज्या परिसरामध्ये डेंग्यूचे रुग्ण आढळले अशा परिसरामध्ये तिथेशी तसे डास असतील त्या हिशोबाने आपण काही उपाययोजना करत. त्यामधली मुख्य उपाययोजना म्हणजे की आपण फॉगिंग मशीनमध्ये जे मच्छरांचे औषध आहे ते मारून पूर्ण डीप फॉगिंग करतो इकडे, त्यानंतर स्प्रेइंग करतो आहे पाण्या मा पाण्यामध्ये औषध टाकून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते हे होऊच नाही पुढे त्यासाठी ऑइल ट्रीटमेंटसुद्धा देतो आहे. ते प्रत्येक ठिकठिकाणी जिथे पाणी साचलं आहे त्या ठिकाणी आपण ऑइल टाकण्याचं कामसुद्धा करतो आहे, जेणेकरून पुढे जाऊन मच्छर होऊ नये. आणि या परिसरामध्ये जे काय करता येईल आणखी, आतापर्यंत आपण राजेंद्र गुरुनगर, त्यानंतर कुंभारआळी परिसर आणि ह्या बॉम्बे अली परिसर, जुनी बाजारपेठ एवढा परिसर धूर फवारणी व बाकीची उपाययोजना करण्याचं केलं आहे. याच्यापुढे मी काम चालू राहील ज्या ज्या ठिकाणी ते सांगतील त्या ठिकाणी.
तर याच विभागातील एकूण चौऱ्याण्णव घरेप्रमाणे पाचशे वीस जणांचे सर्वेक्षण करण्यात आलं असून त्यांच्या रक्ताचे नमुने तपासणीकरता पाठविण्यात आल्याची माहिती ग्रामसेवक अरुण कराले यांनी दिली. दरम्यान औषध फवारणी व धुरळा फवारणी यंत्राला लागणारे डेंग्यूनाशक औषध, डिझेल व पेट्रोल तसेच कोल्हारे ग्रामपंचायतीचे कर्मचारी यांच्या जेवणाचा खर्च कोल्हारे ग्रामपंचायतीचे सरपंच महेश विरले यांनी स्वखर्चातून केल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
ठिकाणी नेरळ ग्रामपंचायतीचा मी ग्रामविकास अरुण कारले आपणास एक आजच्या या जंतुनाशक फवारणीबाबत एक माहिती देतो. आपल्या ग्रामपंचायत हद्दीत आपण ज्या परिसरामध्ये आता उभे आहोत त्या ठिकाणी डेंग्यू सदृश असे रुग्ण आढळून आले. एक खबरदारीचा उपाय म्हणून आपल्याला तिथे वेळीच जंतुनाशक फवारणी करणं गरजेचं असल्याने या त्वरित लगेच ग्रामपंचायतीने आप या ठिकाणी जंतुनाशक फवारणी सुरू केलेली आहे. या ठिकाणी आता आपण गटार सफाई करून त्या ठिकाणी जंतुनाशक पावडरसुद्धा पावडरचा वापर करून सुद्धा प्रतिबंधात्मक उपाययोजना या ठिकाणी केलेली आहे. त्यानंतर आपल्या कोल्हारे ग्रामपंचायतीने ग्रामपंचायत सरपंच यांनी असं सुचवलं की मीच सुद्धा आपल्याला मदत करू इच्छितो. त्यानुसार ग्रामपंचायत नेरळचे सर्व कर्मचारी, त्याचप्रमाणे कोल्हारे ग्रामपंचायतीचे कर्मचारी असे संयुक्तरित्या आपण हा जो डेंग्यू सदृश्य जो परिसर आहे त्या ठिकाणी सर्वप्रथम आपण या या ठिकाणी धूर फवारणी केलेली आहे. त्यानंतर जंतुनाशक फवारणीसुद्धा केलेली आहे.
गणेश पवारसह शीतल मोरे, Metro News, Neral.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News.
मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.